नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे फक्त bailgada Premi या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या या फक्त bailgada Premi या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण बैलांविषयी असे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकत असतो मित्रांनो. तर मित्रांनो, आपण समोर जी दावण बघत आहे ही दावण वर्धा जिल्ह्यात असलेल्या चाकूरपारडी या गावातील श्रीमान दिपक बबन रोकडे यांची असून या दावणीतील हे बैल यांना विकायचे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला जर यापैकी कोणताही बैल आवडला असेल व या बैलांविषयी अधिक माहिती हवी असेल तर व्हिडिओत दिलेल्या या मोबाईल नंबरवर संपर्क साधून तुम्ही या बैलांविषयी विशेष माहिती मिळू शकता मित्रांनो. तसेच तुम्ही या बैलांचा व्यवहारसुद्धा या मोबाईल नंबरवर संपर्क साधून करू शकता मित्रांनो. आणि विशेष म्हणजे या दावण मालकांनी या सर्व बैलांबाबत एक हमी दिली आहे, ते म्हणजे यातील कोणताही बैल हा मारका नसून यातील प्रत्येक बैल हा शेतीकामात उत्तमरित्या काम करणार आहे. ते बंडीला असो किंवा वखराला असो, कोणत्याही कामात यातील प्रत्येक बैल हा चालणार आहे मित्रांनो.
आणि विशेष म्हणजे या दावणीत आपल्याला अतिशय कमी व मुबलक भावात चांगले बैल मिळणार आहे व तुम्ही येथे आपला बैल हा पलटा देऊन इथे दुसरा बैलसुद्धा खरेदी करू शकता मित्रांनो. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर व्हिडिओ दिलेल्या या मोबाईल नंबरवर संपर्क साधून बैलांविषयी अधिक माहिती मिळू शकता व बैलांची खरेदी विक्री किंमत काय आहे याविषयीसुद्धा माहिती मिळू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ थोडं लाईक करा आणि असेच नवनवीन दावणींचे व बैलांचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.